नमस्कार मंडळी. मंडळी मनोज दादा जरांगे पाटील यांनी मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळावं याच्यासाठी तो लढा सुरू केला होता. त्यानंतर ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी सुद्धा विरोध केला, मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळू नये असा त्यांचा आटास होता. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की बरेच काही प्रतिमोर्चे झाले, बरेच काही उपोषणं झाले आणि बरेच काही रस्ता रोको सुद्धा झाले. यामध्ये मुख्यतः जे काही बारसकर होता तो सुद्धा विरोधक म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधात गेला होता. तुम्हाला आठवत असेल की मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांना स्टेजवर खाली उतरवलं होतं, म्हणजे या बारसकरना, आणि बारसकरला त्याचा राग आला. राग आल्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधात तो काही ना काहीतरी बोलत होता, कुठून तरी काय घ्यायचा तेही महत्वाचं होतं. ते नेमका काय घेत होता, कशा पद्धतीने घेत होता हा पाहण्यासारखा विषय आहे. परंतु त्यांनी सुद्धा विरोध केला आणि मराठाला मराठा समाजाला मनोजदादा जरांगे पाटील हे फसवत आहेत, ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही अशा पद्धतीने त्या बारसकरने ते बरेच काही उत्तर दिले होते. परंतु त्यानंतर छगन भुजबळ, त्यानंतर बारसकर आणि त्यानंतर लक्ष्मण हाके, लक्ष्मण हाकेने सुद्धा बऱ्याच काही प्रतिक्रिया दिल्या. एक उपोषण केलं तर आम्ही दहा उपोषण करू, एक रस्ता रोको केला तर आम्ही दहा रस्ते रोको करू आणि तुम्ही मुंबईला गेले तर आम्ही पुण्याला सुद्धा जाऊ, अशा पद्धतीने हाके साहेबांनी सुद्धा सांगितलं. आता मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे काही बैठकी सध्या सुरू आहे, चावडी बैठकी, यामध्ये सुद्धा सांगितलं की जवळपास शंभर ते सव्वाशे लोकांची टोळी नवीन तयार होणार आहे. यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील असतील, मराठा समाज असेल, यांना टार्गेट केलं जाईल, प्रत्युत्तर दिले जातील किंवा बरेच काही टावर टाकले जाऊ शकतात, अशा पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील यांनी बोलून दाखवलेलं आहे. परंतु आता नेमकं काय होणार हा एक मोठा प्रश्न आहे आणि मराठा समाजाला कशा पद्धतीने उत्तर देऊ शकतो, त्याचबरोबर मनोजदादा जरांगे पाटील नेमकं काय उत्तर देणार याच्यावरती आपण थोडक्यात विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, आपली सेवा या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असेल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं आणि जवळपास दोन हजार अकरा पासून हे सतत उपोषण सुरू होते. मग छगन भुजबळ असतील, त्यानंतर शरद पवार असतील, यांना सुद्धा त्यांच्या दारी जाऊन त्या ठिकाणी उपोषण केले होते. येवल्यात सुद्धा उपोषण झाले होते, गोदापट्ट्यात सुद्धा बरेच काही उपोषण झाले होते, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा बरेच काही उपोषण झाले होते. परंतु त्यानंतर अंतवारीचा जो काही लाठीचार्ज झाला आणि लाठीचार्ज झाल्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे काही उपोषण असेल राज्यभरात पसरलं. त्यानंतर साखळी उपोषण असेल, रस्ता रोको असेल, टायर फुकाफुकी असेल, काय जे असेल ते पूर्णपणे आपल्याला आपण सर्वांनीच पाहिलेले आहे आणि त्यामध्ये सहभाग सुद्धा घेतला होता. परंतु इतकंच नाही तर मराठा समाजावर कितीतरी केसेस सुद्धा झाल्या. त्यानंतर ह्या केसेस मागे घेतल्या जातील अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं, परंतु जे काही आपले गृहमंत्री आहेत त्यांनी त्या केसेस मागे घेतल्या नाही, त्या केसेस घेता नाही आल्या. बऱ्याच काही प्रोसेस असतील राजकीय, त्या जे काही गव्हर्नमेंट रूल असतील, कायदा असेल त्याच्या संदर्भात काही माहिती मिळाली नसेल किंवा तशा पद्धतीने ते करता आलं नसेल, त्या त्या अनुभवाने किंवा ते केसेस मागे घेतल्या नाही. आता एवढं झालं, त्यानंतर आता ठरलेलं आहे की मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. बराच काही समाज त्यांच्या पाठीमागे राहणार आहे, मर बऱ्याच काही मराठा समाज त्यांच्यासोबत जाणार आहे, असं सगळं काही ठरलेलं आहे. सत्तावीस तारखेला त्याचं नियोजन सुद्धा झालेलं आहे आणि आता जे काही चावडी बैठक आहे सध्या ते सुरू आहे. परंतु आता एवढं झालं, जवळपास शंभर ते सव्वाशे लोकांची टोळी जर उठली तर मग परत परत काही घेरा घेतला जाईल, बरेच काही प्रत्यारोप केले जातील, काही कांड सुद्धा घडू शकते किंवा काही आरोप सुद्धा केले जाऊ शकतात. मग यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील हे कांड किंवा आरोपाला भिणारी व्यक्ती नाही किंवा पैसे सुद्धा घेणारी व्यक्ती नाही. मग हे सरकारला दाबणं अवश अवघड जाणार आहे, कारण तर मॅनेज होणारा माणूस कधीही मॅनेज झाला नाही, आतापर्यंत मॅनेज झाला नाही. ज्यांनी स्वतःच्या संसाराची राखरांगोळ केली, तीन मुली असताना सुद्धा, एक मुलगा असताना सुद्धा त्यांनी त्या कुटुंबाकडे बघितलं नाही किंवा इतर समाजाला, मराठा समाज असेल, अठरा पगड जातीतील समाज असेल, त्यांना आपलं कुटुंब मानलं, असा माणूस कधीही मॅनेज होत नाही. ते माहिती आहे सरकारला सरकारला सुद्धा. म्हणून काहीतरी डावपेच टाकल्या जातील, प्रतिउत्तर दिल्या जातील, काहीतरी केल्या जाईल, कांड सुद्धा घडवल्या जाऊ शकतात, असेही होऊ शकते. परंतु मराठा समाज निश्चितच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे जर उभा राहिला तर मग कोणाचीही मिशाई चालणार नाही, कोणीही काही करू शकत नाही. इतकंच नाही तर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या केसेसला सुद्धा धक्का लागू शकत नाही. परंतु हा समाज कसा राहतो हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. समाज ज्यांना गरज आहे तो समाज आजही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आहे. परंतु यामध्ये राजकीय लोक असतील, त्यानंतर ग्रामपंचायतचे जे काही लेवलचे लोक असतील, सरपंच असेल, नगरसेवक असतील, यांनी सुद्धा भक्कम असा पाठिंबा मनोजदादा जरांगे पाटील यांना द्यावा असं मला तरी वाटते. आता या संदर्भात तुमकं नेमकं तुम्हाला काय वाटते, नेमकं काय समजलं आणि कशा पद्धतीने मराठा समाज खंबीरपणे राहील याची काळजी आपण घेतलं पाहिजे, त्याचं नियोजन आपण केलं पाहिजे. कारण तर तो माणूस काही व्यक्तिगत स्वार्थासाठी नाही, व्यक्तिगत स्वार्थ साधण्यासाठी तो प्रयत्न करत नाही. आपल्या वा मुलाबाळाच्या डोळ्यातून जे काही अश्रू येतात त्याला रोखण्याचं काम मनोजदादा जरांगे पाटील हे करत आहेत. ओबीसीतून कित्येक लोकांना आरक्षण मिळालेले, ते मुलं आज कितीतरी नोकरीवर लागलेले, याच्यासाठी त्यांचा अट्टास आहे. आणि मराठा समाजा समाजाला जे काही हक्काचं आरक्षण आहे ते ओबीसीतून मिळावं याच्यासाठी त्यांचा प्रयत्न असणार आहे. परंतु आता जे काही कुरघोड्या होतील त्याच्यावरती आपण बारकाईने नजर ठेवली पाहिजे असं मला तरी वाटते. परत तुम्हाला सांगतो, या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.